जिजाऊची, जिजाऊची अमर ती कीर्ती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती. लावून जिव्हाळा पैनपणाला, सांभाळिले तिने लाडक्या शिवाला. लावून जिव्हाळा पैनपणाला, सांभाळिले तिने लाडक्या शिवाला. क्षत्रियांची होती ती नाती, ती नाती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती. वडिलाचे आठवणी चित्र, आमचे होते निर्भीड गोत्र. वडिलाचे आठवणी चित्र, आमचे होते निर्भीड गोत्र. मावळ्याची होती ती ख्याती, ती ख्याती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती. कणाकणातून वेचले मोती, शहाजीची होती महती. कणाकणातून वेचले मोती, शहाजीची होती ती महती. कुळ उद्धारले त्याने या जगवरती, जगावरती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती. जिजाऊची अमर ती कीर्ती, जिजाऊची अमर ती कीर्ती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती, शिवबाची ती आदर्श होती.